कोथळीचे काय नाव आहे तुमचं सांगा सांगा नाल तुम्ही ओरिजनल नाव सांगेक नाव सांग अभिषेक त्यांचं तुमचं नाव किती पैसे घेतले मतदान करायला कोण कोण कोणी पाठवलं तुम्हाला पाठवलं कोणी पाठवलं कोणी पाठवलं कोणी तुम्हाला कोणी आणलं आता कोण होते कोणत्या पक्षाचे होते कोणतं मतदान करणार होते मग नाव सांगा कोणी पाडवल तुम्हाला त्याच कोण होत नाव घ्या पटापट अरे हा गणेश हरामकार कोणत्या पक्षाचा आहे तो अरे असं किती जण आले तुम्ही आणखीन किती जण गावातून आले किती गाडी आले गाडी नंबर काय बिझी आले आम्हाला गाडी गाडीच्या बिझी काय सांगून आणलं काय सांगून आणलं कोणाला ते नाही